नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. सध्या सत्तर ते नव्वद दिवसामध्ये मिलीबगची समस्या, भुरी आणि साईजची समस्या या संदर्भामध्ये ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. साधारणतः साठ पासष्ट दिवसापासून नव्वद दिवसाचे जे प्लॉट आहे तिथं मिलीबगच्या समस्या दिसत आहे, साईज थांबल्यासारखी वाटते, भुरी रोगाचा प्रादुर्भाव वाटतोय. एकंदरीत व्हिडिओचा विषय साठ ते नव्वद दिवसात मिलीबगची समस्या येऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, किंवा व्हिडिओचा विषय असा येऊ शकतो की मिलीबग, भुरी रोगाचा प्रादुर्भाव आणि साईजसाठी आपण काय केलं पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, पंच्याहत्तर दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नारायण देवगीर गोसावी, मुक्काम पोस्ट शिवरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस पन्नास बेचाळीस.
आपला हा पंच्याहत्तर दिवसाचा थॉम्सन व्हरायटीचा प्लॉट आहे. तुम्ही साधारणतः डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
साधारण डॉक्टर किसानला पाच ते चार वर्षापासून ओळखतो मी.
एकंदरीत पहिले दोन वर्ष बऱ्यापैकी फेलच गेले आपले, पण तुम्ही डॉक्टर किसानला सोडलं नाही आणि त्याचे काय बेनिफिट मिळाले तुम्हाला?
पहिल्या हो, सोडलं नाही. नाही, त्याचे बेनिफिट बऱ्यापैकी भेटले आम्हाला. साईज आणि शेंडाच होत नव्हतं पहिल्या वर्षामध्ये. मग दोन गेल्या मागच्या वर्षापासून मला साईज आणि शेंडा थोडासा बऱ्यापैकी मिळाला. या वर्षी बऱ्याच म्हणजे अतिउत्तम भेटला बुवा आणि साईज पण अतिउत्तम आहे.
म्हणजे कोणत्याही गोष्टीला थोडक्यात थोडी वेळ लागते. जमिनीचा प्रकार असेल, त्यामध्ये कुठलं न्यूट्रिशन कमी आहे, चुनखड आहे, किंवा म्हणजे थोडक्यात जर आपण बघितलं नारळ फोडल्याशिवाय नारळ आतमध्ये चांगलं निघणार आहे की खराब निघणार आहे हे आपल्याला माहीत नसतं, ते फोडूनच बघावं लागतं, बरोबर का नाही?
हां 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 बरोबर बरोबर आहे.
आपला व्हिडिओचा विषय आहे मिलीबगच्या संदर्भात जे शेतकरी त्रस्त आहेत, एक्सपोर्टचं काम करतायत, सत्तर पंच्याहत्तर दिवसाला मिलीबग दिसला म्हणजे त्या ठिकाणी आपलं सत्तर टक्क्यापर्यंत नुकसान होऊ शकतं. त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. साईज संदर्भात मी सांगणारच आहे. जिथं जिथं एकशे वीस, बावीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस दिवसाला सॅम्पल टाकला जाणार आहे त्या शेतकऱ्यांनी सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान एकरी तीनशे ग्रॅम डेंटा सूप पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस अडीचशे M L P double S अकरा बावीस अशी ड्रिंचिंग करून घ्या. वरतून फवारणीच्या माध्यमातून एकरी सहाशे लिटर पाणी गेलं पाहिजे. सहाशे लिटरला ऑर्चिड क्रॉप सायन्स मिलीगार्ड दीड लिटर पंधराशे एम एल म्हणजे दोनशे लिटरला पाचशे मिली हा स्प्रे गच्च गेला पाहिजे. घडांना कुठलाही त्रास त्या ठिकाणी होणार नाही, बंचला बेरीला कुठलाही त्रास होणार नाही. परत चार पाच दिवसाने परत चार पाच दिवसाने तोच स्प्रे रिपीट झाला पाहिजे. साधारणतः साठ पासष्ट दिवसाला दिला थर्ड डीपच्या अगोदर, कारण थंडीमध्ये थर्ड डीप पासष्ट अडुसष्ट दिवसाला जात आहे. आता हा प्लॉट पंच्याहत्तर दिवसाचा याचा थर्ड डीप होऊन गेलेला आहे, तरी देखील इथं पाणी मण्यात यायला शंभर दिवस घेतात. निफाड तालुका आहे, हेवी सॉइल आहे. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्वाची गोष्ट, सातत्याने थंडी खूप मोठ्या प्रमाणात असते आणि इथं एकशे चाळीस दीडशे दिवसाशिवाय हार्वेस्टिंग होत नाही.
जिथं जिथं एकशे पंचवीस तीस दिवसाला सॅम्पल आपण टाकतो तिथं बिंदास डॉक्टर किसानचा वादा असा असेल की बरेचसे शेतकऱ्यांना माहिती आहे सत्तर पंच्याहत्तर दिवसाला तीनशे ग्रॅम डेंट. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, नव्वद पंच्याण्णव दिवसाला एक स्लरी आणि एकशे दहा दिवसाला एक स्लरी, याच्यासाठी रेसिड्यू मॅनेजमेंटसाठी ती जर केली तर हे ऍप्लिकेशन द्यायचं आहे. तीनशे ग्रॅम डेंटासू, पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस, अडीचशे मिली पी डबल एस अकरा बावीस वरतून फवारणी. घडांना जर त्या ठिकाणी आता या प्लॉटमध्ये नाहीच आहे कारण इथं कामकाज. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, खरड छाटणीमध्ये जे खोड ओलांडे तुम्हाला धुवायला सांगितले जातात, खरड छाटणीपासून जर प्लॉट रजिस्टर राहिला तर काही अडचणी येतात का?
नाही आता अडचण कधीच.
नारायणजी एक प्रश्न विचारतो तुम्हाला, ठीक आहे, पाठीमागं तुमचे वडील होते, त्यांनी सांगितलं की हा बाग मी तोडून टाकायला लावला होता, पण माझा पोरगा काय डॉक्टर किसनला सोडत नाही, ठेवला पण आमचा फायदा झाला.
हम्म, हम्म, हम्म. हा बरोबर. नाही नाही ते हम्म. फायदा झाला, बरोबर.
आता खरडपासून काम राहिलं तर घड येणं असेल, त्याचप्रमाणे पाऊस असेल, मिलीबग असेल, काही तुम्हाला समस्या दिसते का कुठं?
नाही, कुठंच समस्या दिसत नाही. निवडून मागं मी कधीच असं गोडीबार म्हणजे खरडपासून काम केलं नाही, डायरेक्ट गोडीबारपासून काम करतो आणि त्याच्यामुळे माझा अतिउत्तम प्लॉट आहे, त्याच्या काही विशेष नाही. मिलीबग सुद्धा काहीच नाही. मागच्या वर्षी थोडंसं एक दोन झाडं दिसलं, त्यानंतर यावेळेस खोडवालांडे वेळेत धुतल्यामुळे त्याचं काही समस्या जाणवलं नाही मला असं.
खरडला तुम्हाला मेटाबीट नुवांनी धुवायला सांगितलं होतं, त्याच्यामुळं म्हणजे हा नीट लक्षात घ्या.
हा सांगितले धुतलेली. हा.
तरी आता ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात तिथं ऑर्चिड क्रॉप सायन्सचं त्या ठिकाणी मी सांगितलंय तुम्हाला, मिलीगार्ड जे आहे त्याच्या दोन फवारण्या तुम्ही करून घ्या, दोनशे लिटरला पाचशे मिली प्रमाण आहे डेंटासूची ड्रिंचिंग. अजूनही त्रास होत असेल तर आपल्याला पेपर रॅपिंगच्या अगोदर व्हीव्हीएम, व्हर्टिसिलियम नीट लक्षात घ्या, बिवेरिया, व्हर्टिसिलियम, बिवेरिया आणि मेटारायझम ह्या ज्या बॅक्टेरिया आहे ह्या तिघं एकत्र घेऊन एकरी हजार लिटर पाण्यातून त्या ठिकाणी जर तुम्ही चांगल्या पद्धतीने दोन ग्रॅम प्रति लिटर जर व्हीव्हीएमचा स्प्रे केला, चांगल्या दर्जाचं घ्या, व्हर्टिसिलियम नीट लक्षात घ्या, व्हर्टिसिलियम, बिवेरिया आणि मेटारायझम याचा स्प्रे जर तुम्ही घेतला, त्याच्या अगोदर मिलीगार्डच्या दोन फवारण्या घ्या. जर अतिशय त्रस्त असतील ते शेतकरी आणि देशांतर्गत बाजारपेठ असेल तिथं तुम्ही डायरेक्टली एकरी एक लिटर स्लेअर प्रो, त्या स्लेअर प्रो बरोबर तुम्ही घेऊ शकता तीन ते चार किलो तेरा झिरो पंचेचाळीस आणि अडीचशे मिली पी डबल एस अकरा बावीस वरतून तुम्ही फवारणी करू शकता. त्या ठिकाणी खोड वलांडे गच्च धुवून घ्या, कुठलाही स्टिकर वापरू नका. किरॉक्रॉन, प्रोपेक सुपर, किरॉक्रॉन किंवा क्लोरो दोनशे लिटरला दोनशे मिली, नुवान जर मिळत असेल बायोलॉजिकल तर ते दोनशे मिली घ्या, गच्च खोड वलांडे धुवून घ्या. देशांतर्गत बाजारपेठेचे शेतकरी स्लेअर प्रो घालून द्या. आता दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की साईज थांबते तुमची, साईज थांबते, हेवी सॉइल आहे. आता आपण जर बघितलं इथं इथं ड्रिप इरिगेशन चालू आहे, भरपूर पाणी द्या. हे पाणी परत देताना वापसा कंडिशन येऊ द्या, गिजगिज ठेवू नका. आणि हे जे दोन tractor चे तास दिसतंय तुम्हाला, हे जे तास दिसतंय इथं मध्यभागी नांगर तास टाका, नांगर तास टाका, खोल एक फुटापर्यंत नांगर तास टाकलं तरी चालेल. आणि ते सुकू द्या, ते सुकू द्या, चार पाच दिवस सुकू द्या. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रिपच्या म्हणजे त्या तासामध्ये पाणी सोडताना एकरी पन्नास किलो डायअमोनियम फॉस्फेट, एकरी पन्नास किलो डायअमोनियम फॉस्फेट आणि तीस ते पस्तीस किलो नायट्रोजन म्हणजे युरिया आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फ्लड इरिगेशन करून घ्यायचं. आता भोरी रोगाचा प्रादुर्भाव होत असेल तर एक्सपोर्टचं काम करत असताना साठ पासष्ट सत्तर दिवसाला आठ दहा बारा एम एम साईज असेल त्यावेळेस तुम्हाला एकरी एस एस मशीन मधून एक ते दीड किलो पोटॅशियम बायकार्बोनेट, एक ते दीड किलो सल्फर असा एक स्प्रे टाकून घ्या. परत दहा दिवसाने तो स्प्रे रिपीट करा. एखादामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी आर्माचुरा असेल म्हणजे त्याचा कंटेंट मी सांगत नाही, त्याचा एक स्प्रे एकरी अडीचशे मिली असा करून घ्या. तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या सत्तर ते नव्वद दिवसात तीन चार करून घ्या. आणि ज्या वेळेस तुमच्या मण्यामध्ये पाणी येईल तिथून पाच एम एम मणी अवस्था आपल्याला कशी वाढवायची, शुगर कशी चांगली आणायची, तो एक वेगळा व्हिडिओ मी शंभर टक्के दिल्याशिवाय राहणार नाही. आता आमचे बेंगलोर कर्नाटकचे जे शेतकरी आहेत तिथं पोंगा स्टेज आहे, सातत्याने पाऊस सुरू आहे. आजच मला बरेचसे कॉल आले, त्यांच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी लवकरच देण्याचा प्रयत्न करेल. गोसावी साहेब, मिलीबगच्या संदर्भामध्ये मी बऱ्याचशा शेतकऱ्यांना टिप दिल्या, तुम्हाला द्यायची गरज आली नाही, तुम्हाला वेळापत्रक आलं, मोहनटोडीचे दोन स्प्रे गेले, बरोबर.
दोन स्प्रे गेले, बरोबर.
आणि खरं म्हणजे खरड छाटणी आणि गोडीबार छाटणीमध्ये छाटणी झाल्यानंतर सहाव्या सातव्या दिवशी जे खोड वलांडे धुणं असतं ते जर प्रॉपर केलं तर अडचण येते का?
नाही येत अडचण, ते प्रॉपर केलंच पाहिजे.
आता पानांची ग्रीनरी असेल ते करणं किती महत्वाचं आहे दोन्ही वेळा.
की ते करणे. मागच्या वर्षी पाऊस होता तरी मी एवढं पाऊस असताना पेट्रोल शिकाराने खोडवाल्याने धुवून घेतले. यावर्षी पण तेच झालं, यावर्षी पण पेट्रोल शिकाराने खोडवाल्याने धुतले, कारण मला आता अडचणच आली नाही. नाही तर मागच्या वर्षी थोडीशी अडचण जाणवली होती, मी लेट केल्यामुळं. आता यावर्षी काही अडचण आलेली नाही मला.
नक्की शेतकरी मित्रांनो, हा खूप मोठा, कारण मला काही शेतकरी फोन करतात की सर मी हा स्प्रे केला तरी देखील मिलीबग आला. अरे तू केला नाही, मी सांगितलं ना नारळ फोडलंच नाही तर नारळात खोबरं आहे का ते नासलेलं आहे, ते फोडल्याशिवाय आपल्याला लक्षात येत नाही. आत्मपरीक्षण करा शेतकरी मित्रांनो, आपला खर्च जास्त होतोय, आपल्याला उत्पादनामध्ये घट येते आणि मिलीबग सारखी समस्या आल्यानंतर आपल्याला बाजारभाव खूप कमी मिळतो. म्हणून मिलीबगची समस्या येऊ येऊच नये म्हणून एप्रिल छाटणीमध्ये खरड छाटणीमध्ये काम महत्वाचं आहे. तरी देखील आता आल्यानंतर मिलीगार्डच्या दोन फवारण्या घ्या. जमिनीतून पंच्याहत्तर दिवसाच्या आत एक्सपोर्टचं काम असेल तरी डेंटासू तीनशे ग्रॅम, पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस, अडीचशे मिली पी डबल एस अकरा बावीस हे ऍप्लिकेशन देऊन घ्या. मिलीगार्डच्या दोन फवारण्या केल्या, व्हीव्हीएम, व्हर्टिसिलियम मेटारायझम आणि तुमचं व्हीव्हीएम म्हणजे बिवरिया, व्हीबीएम, व्हर्टिसिलियम, बिवरिया आणि मेटारायझम ह्या बॅक्टेरियांच्या दोन तीन फवारण्या जर केल्या तुम्ही तर चांगल्या पद्धतीत रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी जाणवल्याशिवाय राहणार नाही. आणि पेपर रॅपिंगच्या अगोदर नीट निरीक्षण करा, तसं पेपर रॅपिंग करू नका, कारण एक्सपोर्टचं काम करत असताना दर हे आपल्याला खूप चांगले मिळणार आहे. आता सध्या मी बघितलं आमच्या डॉक्टर किसानच्या माध्यमातून दोन तीन प्लॉट त्या ठिकाणी स्टेटस देखील माझं होतं की एकशे एक्केचाळीस रुपयांनी प्लॉट खाली होतोय विदाऊट सॅम्पल.
विदाऊट शॅम्पल. पुढच्या काही दिवसात नव्वद शंभर रुपयांनी खाली होतील, एकशे वीस रुपयांनी खाली होतील, पण त्यावेळेस आपल्याकडे माल चांगल्या दर्जाचा राहणं गरजेचं आहे. जर एक्सपोर्टरला सोळा प्लस साईज लागते तर वीस प्लसच्या साईजच्या नादी न लागता चांगली क्वालिटी, चांगला शुगर दर्जा आणि चांगला लस्टरचा माल आपण एक्सपोर्टरला देणं आपण बंदर बंधनकारक राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी साईजसाठी सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच किलो झिरो झिरो एक्कावन्न किंवा झिरो चौवेचाळीस चौवेचाळीस या खताची ग्रेड सुद्धा वापरू शकतात. आजचा हा व्हिडिओ मिलीबग संदर्भात, भुरी रोगासंदर्भात तुम्हाला दोन ऍप्लिकेशन सांगितले, मिलीबगच्या संदर्भात सगळ्या गोष्टी सांगितल्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.